हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा, अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. तेरा आणि चौदा हे एकत्र श्लोक आहेत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या गीताभूषण टीकेमध्ये जे शब्दांचं वर्णन केलं आहे ते वाचत आहोत. टीका बरीच मोठी आहे. पुढे वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात. आता चौदावा श्लोक आहे, त्याचे शब्द बघूया. संतुष्ट सतत योगी. तर संतुष्ट सतत म्हणजे हा जो भक्त आहे तो लाभ अलाभ दोन्ही परिस्थितीमध्ये संतुष्ट राहतो. म्हणजे लाभ होवो वा हानी होवो, दोन्ही परिस्थितीमध्ये तो संतुष्ट राहतो, प्रसन्न चित्त राहतो. तो जाणतो आहे की जे काही भगवंतांद्वारे मला प्राप्त होत आहे ते माझ्यासाठी योग्य आहे. तर असा हा भक्त आहे तो पूर्णपणे भगवान श्रीकृष्णांना शरणागत आहे. भगवंतांची सतत तो सेवा करतो आहे काया वाचा मनाने, आणि त्यामुळे भगवंतांशी जोडला गेल्यामुळे त्याला आंतरिक सुख प्राप्त होत आहे. त्यामुळे तो सदैव संतुष्ट राहतो. संतुष्ट सतत तो असा भक्त आहे, तो प्रसन्न चित्त राहतो. हा भक्त आहे तो योगी आहे. तर असा भक्त आहे तो नेहमीच आपल्या आध्यात्मिक गुरूंच्या, वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनाखाली भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करत असतो. भक्त आहे तो भगवंतांबरोबर दृढपणे जोडला गेलेला असतो आणि त्यामुळे तो केवळ भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य करत असतो. असा भक्त आहे त्याच्याबद्दल पुढे म्हटलं आहे यतात्मा. यतात्मा म्हणजे काय? आत्मा हा जो शब्द आहे त्याचे तीन अर्थ इथे दिले आहेत, शरीर, मन, इंद्रिय. तर असा हा यतात्मा असलेला भक्त आहे त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की असा हा जो शुद्ध भक्त आहे तो आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवतो, जी वाणी आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवतो, काय बोलावं काय बोलू नये हे त्याला बरोबर माहिती असतं. आपल्या मनाला तो कायम भगवंतांच्या सेवेत स्मरणात, चिंतन स्मरणात ठेवतो आणि त्यामुळे त्याचं मन पण नियंत्रित आहे आणि त्याची इंद्रिय सुद्धा नियंत्रित आहेत. तर असा हा भक्त आहे तो यतात्मा. पूर्णपणे त्याचं जे आत्मसंयमी तो आहे, सगळ्यांवर नियंत्रण त्याचं आहे, म्हणजे स्वतःच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यावर त्याचं नियंत्रण आहे. दृढ निश्चय. तर हा जो शुद्ध भक्त आहे तो जाणतोय की मी भगवंतांचा दास आहे, हे स्मरण त्याला सदैव असतं आणि त्यामुळे भक्तीमध्ये तो कधीच कुतर्क करत नाही. कुतर्क करत नाही म्हणजे काय, स्वतःला वाटेल तसं मनाने कोणत्याही शब्दाला, कोणत्याही श्लोकाला काहीही विचित्र अर्थ देणं, तर्क वितर्क करणं असं तो कधीच करत नाही. आपल्या वरिष्ठांकडून तो हे जे काही वैदिक शास्त्र आहे तो नीटपणे समजून घेतो. कुणी बाकीचा बाहेरचा व्यक्ती काही कुतर्क करतो आहे तर त्या गोष्टींनीही हा जो शुद्ध भक्त आहे तो प्रभावित होत नाही. भक्ती करताना तो कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. तो अतिशय दृढपणे भक्तीतलं प्रत्येक कार्य कर्म करत असतो. तर त्याला पूर्णपणे भगवंतांवर विश्वास आहे आणि कुणी लोक म्हणत आहेत की स्वर्गप्राप्ती हे श्रेष्ठ आहे, तरीही हा शुद्ध भक्त जाणतो की हे स्वर्ग वगैरे या भौतिक जगतातल्याच गोष्टी आहेत आणि मला मात्र भगवान श्रीकृष्ण आहेत जे आध्यात्मिक जगतात राहतात, त्यांचीच सेवा करून त्यांच्या सेवेत आध्यात्मिक जगतात कायमचं रुजू व्हायचं आहे. तर असा दृढ निश्चय केलेला हा शुद्ध भक्त आहे. जरी तो या भौतिक जगतात आहे, भौतिक शरीर धारण करून आहे, तरी त्याचं कायम लक्ष आध्यात्मिक जगताकडेच असतं. आणि असा हा भक्त आहे, त्याच्याबद्दल भगवंत या चौदाव्या श्लोकात दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत मय्यर्पित मनोबुद्धी. तर याविषयी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की असा हा जो शुद्ध भक्त आहे त्यांनी आपलं मन, आपली बुद्धी भगवंतांना अर्पित केली आहे. त्याच्या मनात, जसं आपण म्हणतो ना की मनाची कार्य कोणती आहेत, थिंकिंग, फिलिंग, विलिंग. थिंकिंग म्हणजे मनन चिंतन करणं. शुद्ध भक्ताच्या मनात मनन चिंतन कायम भगवान श्रीकृष्णांचंच असतं.
फिलिंग, फिलिंग म्हणजे भावना. तर असा हा जो शुद्ध भक्त आहे तो कायम कृष्ण भावनेमध्येच जगत असतो. थिंकिंग, फिलिंग, विलिंग. विलिंग म्हणजे इच्छा करणं. तर शुद्ध भक्त आहे तो केवळ भगवंतांसाठीच, भगवंतांच्या संबंधित कार्य करून भगवंतांना संतुष्ट करण्याच्या इच्छेने प्रेरित असतो आणि तशाच इच्छा तो करत असतो. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीचा विचार हा शुद्ध भक्त कधीच करत नाही. तर असा शुद्ध भक्त आहे, त्याच्याबद्दल भगवंत म्हणत आहेत मय्यर्पित मनोबुद्धी. आणि शेवटी भगवंत चौदाव्या श्लोकात म्हणत आहेत यो मद्भक्त समे प्रियः. यो मद्भक्त, असा जो माझा भक्त आहे तो मे प्रियः, मला प्रिय आहे. भगवंत अर्जुनाला म्हणतायत की असा जो भक्त आहे तो माझ्यावर अतिशय प्रेम करतो आणि भक्तीसाठी जे काही अनुकूल गोष्टी आहेत ते तो स्वीकारतो, प्रतिकूल गोष्टी आहेत ते तो दूर लोटतो. तर असा भक्त बुद्धीचा योग्य वापर करून सदैव माझ्या सेवेत असतो. असा भक्त मला अतिशय प्रिय आहे. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.